नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो नमो शेतकरी योजनेचा हप्ता तीस जुलैला मिळणार काय? सविस्तर माहिती पाहण्याआधी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओ सुरू करू. पहा शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे की ती म्हणजे नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच जमा होऊ शकतो. परंतु जर तुम्हाला या सर्व हप्ता मिळवायचा असेल तर काही अटी पूर्ण कराव्या लागतील, ते आपणच या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि तसेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तीस जुलैलाच सरसकट चार हजार रुपये मिळणार का, या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे. आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. चला तर आता आपण पाहू. चला शेतकरी मित्रांनो मित्रांनो पहा की राज्य राज्य सरकार अंतर्गत अनेक अशा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाकांक्षा योजना राबवल्या जाते. त्यापैकी नमो शेतकरी योजना ही योजना राज्य सरकारकडून राबवली जात आहे. आणि राज्य सरकार ही योजना राबवत असताना त्यांनी सुरुवातीस तीन हप्ते टाकले, पण आता अद्याप ही चौथा जो हप्ता आहे तो चौथा हप्ता टाकला नाही आणि हा चौथा हप्ता लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. पहा लाभदाराची यादी कशी आहे, नाव तुमचं तपासायचं शेतकरी मित्रांनो, ते आधी पाहू. पहा तुम्हाला देखील नमो शेतकरी योजना अंतर्गत लाभ मिळवायचा असेल किंवा तुमचे नाव चेक करायचे असतील तर तुम्हाला राज्य सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागणार आहे. त्यासाठी आम्ही वर दिलेल्या जो आणि तुमच्या जे शेतीशी निगडीत काय प्रश्न तुमचे असतील ते कमेंटमध्ये सुद्धा विचारू शकता शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुमच्या काय प्रॉब्लेम जर असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना जो लाभ मिळवायचा असेल तर तुम्हाला काही सर्वात प्रथम तुमचे आधार सेडिंग करून घेणे महत्व खूप महत्त्वाचे आहे. पहा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर नमो शेतकरी योजना जर हप्ते जर पाहिजे असतील तर तुम्हाला हे जर प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला हप्ते मिळणार नाही. सुरुवातीला प्रॉब्लेम आहे, ई के वाय सी राहिली असेल तर ई के वाय सी करून घ्या. दोन नंबर आधार सेडिंग, आधार सेडिंग नो असेल तर तो करून घ्या. तीन नंबरचा प्रॉब्लेम जे असतो ते असतो land seeding status. Land seeding म्हणजे जमिनीचा प्रॉब्लेम असतो शेतकरी मित्रांनो, ते जर असेल तर ते सुद्धा दुरुस्त करून तुम्हाला शंभर टक्के हे जर प्रॉब्लेम दुरुस्त झाले आणि तुम्हाला शंभर टक्के चौथा हप्ता मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो पाहू की सरसकट मिळणार का नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि चार हजार रुपये चौथा व पाचवा एकदाच हप्ता मिळणार का. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की आतापर्यंत अद्यापही असं सांगण्यात आलेलं असं सांगण्यात आलेलं नाही की चौथा हप्ता चौथा व पाचवा हप्ता एकदाच मिळणार आहे म्हणून असं अद्यापही सांगण्यात आलेलं नाही किंवा बातम्यावर सुद्धा सांगण्यात आलेलं नाही. शेतकरी मित्रांनो, फक्त शेतकरी मित्रांना नमो शेतकरी योजनेचा जो चौथाच हप्ता आहे तोच मिळणार आहे, पाचवा हप्ता मिळणार नाही. हे एक महत्त्वाचं तुम्हाला सांगतो. तसेच आता आपण पाहू की तीस जुलैला मिळणार का नमो शेतकरी योजनेचा हप्ता का आहे. पहा शेतकरी मित्रांनो, तीस जुलैला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही असे अद्यापही तारीख जाहीर झाली नाही. लवकरच तारीख जाहीर होईल. तारीख जाहीर झाल्यास आम्ही तुम्हाला सांगू. ही होती महत्त्वाची बातमी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.